माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवारी जाहीर करण्यावरून आणि त्याविषयी आलेल्या विविध अफवांवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आणि एक द्विधा मनस्थितीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आपलं मत कळवावं यासाठी मी प्रयत्न करतो आणि येणाऱ्या 28 मार्च रोजी हे सर्व कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि आपलं एकत्रितपणे मत प्रदर्शन शरद पवार साहेबांच्याकडे करणार आहेत. आणि करमाळ्यापासून उत्तर कोरेगावपर्यंत जवळपास सर्व भागांना भेटी दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी प्रचार करतो. जवळपास 10पैकी 7 लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने आहेत आणि या लोकांना या देशामध्ये परिवर्तन व्हावं अशी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे एकंदरीत खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात परिवर्तन अटळ आहे.
तुम्ही स्वतः
अर्थातच पक्षफुटीनंतर म्हणजे गेल्या 7-8 महिन्यानंतर मी या दृष्टीने सुरुवात केली आणि त्या अगोदरपासून जर मी सुरुवात केली असती तर कदाचित मी व्यवस्थित लोकांपर्यंत आणखी जास्त चांगल्या पद्धतीने पोचलो असतो. आजही मी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचलेलो आहे, परंतु अर्थातच ज्यांनी 3-3 पिढ्या राजकारणात काढल्या त्यांच्याशी माझं कंपॅरिझन होऊ शकत नाही. पण माझे चांगलं कार्य मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. राष्ट्रवादीच्या फुटीच्या अगोदर पक्ष आणखी मजबूत होता आणि त्यावेळी कदाचित माझ्यासारख्या व्यक्तीची लोकसभेला उभा राहण्याची गरज पडली नसती, परंतु आत्ता ही विचारांची लढाई आहे आणि ही विचारांची लढाई लढण्यासाठी कुणीतरी पुढं आलं पाहिजे, म्हणून मी माझ्या पूर्ण ताकदीनं या लढाईमध्ये उतरलो आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने ही लढाई जिंकण्याचा मानस आहे.